Hello student, welcome back to my channel Fun Learning with Vanshri. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीचं नागरिकशास्त्र आणि त्यातील पहिलं पाठ आहे आपल्या संविधानाची ओळख. तर बघा इथे काय दिलेलं आहे की चला थोडी उजळणी करूया. म्हणजे जे लास्ट इयर सिक्स स्टँडर्डमध्ये जे आपण शिकलेलो आहोत इयत्ता सहावीमध्ये त्याची थोडीशी उजळणी करूया आणि याच्याशी कनेक्ट करण्याचा आपण प्रयत्न करूया. आता बघा इथे काय म्हटलेलं आहे की यामागील इयत्तांच्या नागरिकशास्त्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण नियमांच्या आवश्यकतेविषयीचे बरेच मुद्दे समजून घेतले. कुटुंब, शाळा, आपले गाव किंवा शहर यांचे व्यवहार सुरळीतपणे चालावे म्हणून आपण संकेत व नियम पाळतो. म्हणजे आपलं कुटुंब असेल किंवा शहर असेल किंवा जिल्हा असेल किंवा आपण दुसरं काही उदाहरण न घेता आपली शाळा असेल, तर इथे जे नियम आहेत किंवा इथला जो कारभार आहे तो व्यवस्थितपणे चालण्यासाठी काही नियम केलेले असतात आणि ते नियम प्रत्येक विद्यार्थ्याने पाळले पाहिजेत हे असं असतं. तेव्हा शाळा ही व्यवस्थितपणे सुरळीतपणे चालत असते. तर नियमांचं किती महत्त्व आहे हे आपण मागच्या वर्षी शिकलेलो आहोत. शाळेत प्रवेशासंबंधी गणवेश आणि अभ्यास याविषयी नियम असतात. विविध स्पर्धांचेही नियम असतात. आपल्या गावाचा आणि शहराचा कारभारही नियमानुसार चालतो. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंब, देशाचा कारभारही नियमानुसार चालतो. कुटुंब, शाळा, गाव अथवा शहरासंबंधी असणारे नियम मर्यादित स्वरूपाचे असतात, परंतु देशाच्या कारभारासंबंधीचे नियम किंवा तरतुदी मात्र व्यापक असतात. तर तुम्हाला इथं सांगितलेलं आहे स्टुडंट्स की नियम, रूल्स ज्याला आपण म्हणत असतो ते किती इम्पॉर्टंट आहे. एखादं इन्स्टिट्यूशन चालण्यासाठी म्हणजे एखादी शाळा चालण्यासाठी, गाव असेल, कुटुंब असेल, ते चालण्यासाठी सुद्धा प्रत्येकाच्या कुटुंबाचे काही वेगळे वेगळे नियम असतात प्रत्येकांच्या घरचे. आणि असं जरुरी नाही आहे की आपल्या घरात जे नियम लागू असतील ते शेजारच्या घरी असेल, असं काहीही गरजेचं नाही. म्हणजे आपले पालक, आपले आईवडील जसे वागत असतील तसेच शेजारच्या मुलाचे आईवडील वागत असतील अशी काही गरज नाही. म्हणून प्रत्येक घराचेही नियम असतात. आता तसंच गाव, शहर, शाळा, कुटुंब हे चालवण्यासाठी नियम हे थोडेसे कमी असतात. पण जेव्हा एखादं राज्य चालवायचं असेल, देश चालवायचा असेल, तेव्हा हे नियम व्यापक स्वरूपाचे होऊन जातात. म्हणजे त्याची जी व्याप्ती आहे ती वाढत असते, ते मोठ्या प्रमाणावर ते नियम लागू होत असतात. तर आज आपण इथे हेच शिकणार आहोत की आपल्या संविधानाची ओळख काय. आता संविधान हा शब्द आलेला आहे तर संविधानाचा अर्थ आपल्याला आधी समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा संविधान, संविधानाचा अर्थ काय आहे? देशाच्या कारभारा कारभारासंबंधीच्या तरतुदी एकत्रितपणे व सुसूत्रपणे ज्या ग्रंथात नमूद केलेल्या असतात त्याला संविधान असे म्हणतात.
तर आपल्याला अनेक ग्रंथ माहिती आहे, जसं भगवद्गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, आपल्याला असले धर्मग्रंथ आपण ऐकलेलो आहोत. ठीक आहे. त्याचप्रमाणे देशाला चालवण्यासाठी सुद्धा एक ग्रंथ आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्या देशाचं कारभार कशा पद्धतीने होणार याबद्दल सुसूत्रता सुसूत्रपणे लिहिलेलं आहे व्यवस्थितपणे. तर त्या ग्रंथाला काय म्हणत असतात? संविधान असं म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला कॉन्स्टिट्यूशन असं म्हणत असतात. याचाच अर्थ संविधान म्हणजे देशाच्या राज्यकारभारासंबंधीच्या, बघा संविधान म्हणजे काय होते? देशाच्या राज्यकारभारा संबंधीच्या तरतुदीचा लिखित दस्तऐवज होय. म्हणजे राज्याचा राज्यकारभार कशा पद्धतीने सांभाळायला पाहिजे याबद्दल ज्या पण तरतुदी केलेल्या आहेत त्याचा एक लिखित म्हणजे लिखित पुरावा आपण म्हणू शकतो की या पुस्तकामध्ये या गोष्टी लिहिलेल्या आहे, असं एक दस्तऐवज म्हणजे संविधान होय. ठीक आहे. जनतेकडून निवडून आलेल्या प्रतिनिधींमधून शासन किंवा सरकार स्थापन केले जाते व संविधानातील तरतुदीनुसारच राज्यकारभार करण्याचे शासनावर बंधन असते. जे सरकाराकडून म्हणजे लोकप्रतिनिधी आपण जे निवडून देत असतो त्यांच्या मार्फत जनतेकडून आप इलेक्शन्स होत असतात, वोटिंग होत असतात, तेव्हा आपण एखादा लोकप्रतिनिधी निवडून देत असतो आणि त्या लोकप्रतिनिधींमधूनच काय होत असते, शासन राज्यकारभार हे चालवल्या जाते. पण आता हे राज्य किंवा शासन चालवणे हे त्यांच्या मन मतानुसार ते चालवू शकत नाही, तर त्याच्यासाठी त्यांना कशाचं आधार घ्यावा लागतो, तर संविधानाचं. संविधानामध्ये जे नियम आहेत, जे रूल्स आहेत ते त्यांना फॉलो करून राज्यकारभार हे चालवावं लागतं. आता बघा, संविधानातील तरतुदी किंवा त्यात नमूद केलेला कायदा मूलभूत असतो. संविधानास विसंगत ठरतील असे कायदे शासनाला करता येत नाही. म्हणजे संविधानाला संविधानाशी संबंधित नसून आपल्या मनाने असं काहीतरी वेगळा कायदा हा त्या लोकांना करता येत नाही. आता इथे लोकप्रतिनिधी म्हणजे काय, तर आपण हे जे नेते बघत असतो वेगळे वेगळे, त्यांना आपण काय म्हणतो, लोकप्रतिनिधी. ते लोकांमार्फत निवडून आलेले आहेत. आता आपण बघूया संविधानातील तरतुदी. संविधानातील तरतुदी अनेकविध बाबींविषयी असतात. उदाहरणार्थ नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, नागरिक आणि शासन संस्था. आता तुम्ही जर इथे एक शब्द बघितला असेल की नागरिक, नागरिक म्हणजे काय, तर एखादा माणूस, एखादा व्यक्ती ज्याला त्या देशाचं काय मिळालं आहे, सिटिझनशिप मिळालेली आहे. जसं आता आपण भारतात राहतो तर आपण भारताचे काय झालेले आहोत, नागरिक. जर एखादा व्यक्ती इंग्लंडमध्ये राहत असेल तर तो झाला इंग्लंडचा नागरिक. मग आता ज्या देशात जे व्यक्ती राहतात ते त्या देशाचे काय होतात, नागरिक होत असतात. मग संविधानामध्ये ज्या तरतुदी आहे ते कशाशी संबंधित आहे, तर नागरिकत्व. म्हणजे आपल्याला जसं आता मी भारतात राहते तर मी भारतीय झाले, तुम्ही भारतात राहता तुम्ही भारतीय झाले, हे झालं आपलं नागरिकत्व. ठीक आहे. मग नागरिकत्व जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हा आपले हक्क आलेत.
आपल्याला काय काय हक्क मिळालेले आहेत ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्याचप्रमाणे नागरिक आणि मग शासन संस्था, म्हणजे शासन संस्था ज्या शासनाने बनवलेल्या ज्या संस्था आहे त्यांच्यातील संबंध, शासनाने करायच्या कायद्यांचे विषय, निवडणुका, शासनावरील मर्यादा व राज्याचे अधिकार क्षेत्र इत्यादी गोष्टींबद्दल तिथे दिलेलं आहे. आता आपण बघतोय की संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे तत्व बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारले आहे. असे असले तरी प्रत्येक देशाच्या संविधानाचे स्वरूप वेगवेगळे असते. आता जितके पण देश अस्तित्वात आहे त्या प्रत्येक देशाची संविधान, प्रत्येक देशाचं जे संविधान आहे ते वेगवेगळं आहे आणि प्रत्येकच देश, पृथ्वी तलावावर असलेला प्रत्येक देश हा संविधानानुसार चालत असतो. पण आता जसं भारताचं संविधान आहे तसंच दुसऱ्या राज्याचं संविधान असेल असं नाही. आत्ताच मी जसं एक उदाहरण दिलं होतं की दोन घरं आहेत, आपल्या शेजारच्या घरी जसे नियम आहेत तसे आपल्या घरी आहेत असं गरजेचं नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक देशाचं संविधान हे वेगवेगळं असतं मुलांना. आता बघा त्याचं आणि ते संविधानावर कशा कोणत्या कोणत्या गोष्टींचा प्रभाव असतो, तर कशामुळे संविधान तसं बनवलं जातं? इतिहास, समाजरचना, संस्कृती, परंपरा. बघा आपली हिस्ट्री काय आहे, समाजरचना कशी आहे, आपली संस्कृती, आपलं कल्चर कसं आहे, आपले ट्रेडिशन्स कसे आहेत, या गोष्टींचा त्यावर खूप प्रभाव असतो. त्याचप्रमाणे राष्ट्रांच्या गरजा गरजा व उद्दिष्टेही भिन्न असू शकतात. त्यास अनुरूप असे संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न ते ते राष्ट्र करत असतं. आता बघा तुम्हाला दिलेलं आहे की संविधानाची आवश्यकता का? आपल्या मनात असा प्रश्न येऊ शकतो की ठीक आहे ना, पण संविधानाची का गरज असेल किंवा संविधानाची का आवश्यकता भासली असेल त्यावेळेस तर संविधान बनवण्यात आलं, तर ते आपण बघूया. संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार किंवा नियमानुसार राज्यकारभार करण्याचे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा बघा, शासनाला नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार करावा लागतो. त्यामुळे त्यांना मिळालेल्या अधिकारांचा किंवा सत्तेचा दुरुपयोग होण्याची शक्यता कमी असते. जी रुलिंग पार्टी असते, जी पार्टी निवडून आलेली असते त्या पार्टीला किंवा त्या शासनाला, जे शासन आता राज्य करतं, जसं आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये बी जे पी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून शासन करत आहे. ठीक आहे, युतीमध्ये म्हणजे एकत्रित येऊन तीन पक्ष एकत्रित येऊन शासन करत आहे. तर त्यांना त्यांच्या मनानुसार शासन करता येत नाही, तर त्यांना नियमांच्या चौकटीत राहूनच राज्यकारभार हा करावा लागतो. त्यामुळे त्यांना मिळालेले जे अधिकार आहे, संविधानाने त्यांना जे अधिकार दिलेले आहेत त्यांचा ते दुरुपयोग करू शकत नाही.
संविधानात नागरिकांचे हक्क व त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख असतो. आता संविधानामध्ये मी आत्ताच सांगितलं की जे नागरिक आहेत त्या देशाचे, त्यांचे हक्क काय आहे, त्यांना काय बेनिफिट्स मिळणार आहे, त्यांचे काय राईट्स आहेत, हक्क ज्याला आपण म्हणतो, ते त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख असतो. म्हणजे आपल्याला काय काय स्वातंत्र्य मिळालं, जसं आपण भारतामध्ये कुठेही फिरू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला कश कशाचीही गरज नाही किंवा कुठला पासपोर्ट लागत नाही, विजा लागत नाही, आपण कुठेही जाऊ शकतो. आपण थेट काश्मीरला तर थेट का काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आपण कुठेही फिरू शकतो, राहू शकतो, नोकरी करू शकतो. तर हे स्वातंत्र्य आपल्याला कुणामुळे मिळालं आहे? तर आपल्याला संविधानामुळे मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाला ते हक्क हिरावून घेता येत नाही, म्हणून नागरिकांचे हक्क व स्वातंत्र्य सुरक्षित राहता येतात. की संविधानामुळे नागरिकांना जे मिळालेले हक्क आहे किंवा स्वातंत्र्य आहे ते सुरक्षित राहतं. कशामुळे? संविधानामुळे. थर्ड आहे, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करणे म्हणजे कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यासारखे आहे, कारण त्यात सत्तेच्या गैरवापराला किंवा मनमानी कारभाला कारभाराला वाव नसतो. सं संविधानामध्ये ज्या तरतुदीनुसार जर राज्यकारभार करत असेल तर ते कार ते राज्य कसं आहे? कायद्याचे राज्य आहे असे मानण्यात येते आणि स तिथे सत्तेच्या गैरवापराला, मनमानी कारभाराला वाव नसतो. मनमानी कारभार एखाद्या शासनाला करता येत नाही. संविधानानुसार राज्यकारभार होत असल्याचे पाहून सामान्य माणसाचा शासनावरील विश्वास वाढतो, त्यातून ते सहभागाला उत्सुक होतात. संविधानानुसार जर राज्यकारभार होत असेल तर जे नागरिक आहेत देशाचे, त्यांना एक आत्मविश्वास येतो की आपल्याला पण आपले स्वातंत्र्य आहेत, आपले हक्क आहेत आणि त्यामुळे त्यांचा शासनावर काय होत असतो? विश्वास वाढत असतो की जे पण शासन येईल ते आमच्या हितासाठीच काम करेल, आमच्या चांगल्यासाठीच काम करेल आणि मग त्यासाठी ते सहभागाला उत्सुक होतात. ते निवडणुकीमध्ये सहभाग घेतात, ते वोट करतात. सामान्य एक मिनिट हं. सामान्य माणसांच्या वाढत्या सहभागामुळे लोकशाही अधिक मजबूत होते. जेव्हा सामान्य माणूस लोकशाहीमध्ये सहभागी घेतो किंवा रा शा लोकशाहीमध्ये हे क शासनामध्ये हे करतो की त्यांना विश्वास वाढतो, तेव्हा त्यांचं काय होत असतं? लोकशाही जी आहे ती काय होत असते? वाढत्या सहभागामुळे मजबूत होते. संविधान त्या त्या देशासमोर काही राजकीय आदर्श ठेवते. त्या दिशेने वाटचाल करण्याचे बंधनही त्या राष्ट्रांवर असते. त्यातून जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्कांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण निर्माण होते. त्यात आणखी एक फायदा सांगितला आहे की काय म्हटलेलं आहे की संविधान जे आहे ते प्रत्येक देशासमोर काही राजकीय आदर्श ठेवत असते आणि त्या शासनाला किंवा देशातल्या लोकांना किंवा त्या देशाला त्या दिशेनेच वाटचाल करायचं बंधनकारक असते.
त्यातून जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्कांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण निर्माण होते. शेवटचं सांगितलेलं आहे बघा, नागरिकांच्या कर्तव्यांचा उल्लेख संविधानात असल्याने नागरिकांची जबाबदारी निश्चित होते. आता जसं नागरिकांना काही हक्क दिलेले आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला काही कर्तव्य पण आहे. आता एक सिंपल उदाहरण देते तुम्हाला. कर्तव्य म्हणजे आपण जेव्हा पब्लिक प्लेसमध्ये आहोत, सार्वजनिक जागेवर आहोत, मग ते बाग बगीचे असू शकतात, मार्केट एरिया असू शकते किंवा कुठली पण गोष्ट, मग तिथे आपल्याला कसं वागलं पाहिजे हे कुठेही कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नसतं. जसं आता आपण एखादं चिप्सचं पॅकेट खाल्लं आणि ते चिप्सचं पॅकेट आपण असंच फेकून दिलं तर हे चुकीचं आहे. आपल्याला काय केलं पाहिजे, ते चिप्सचं पॅकेट उचलून डस्टबिनमध्ये टाकलं पाहिजे. ते आपलं काय झालं, कर्तव्य झालं. तरी हे कर्तव्याचा उल्लेखसुद्धा काय आहे, संविधानात असल्याने नागरिकाची जबाबदारीसुद्धा निश्चित होते की देशाला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचं कामसुद्धा कोणाचं आहे, नागरिकांचं आहे. आता आपण बघणार आहोत की राज्यकारभार म्हणजे काय. देशाच्या राज्यकारभारात कोणत्या बाबी समावलेल्या असतात? देशांच्या सीमारेषांचे संरक्षण करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे रक्षण करणे, इथपासून ते दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती, शिक्षण व आरोग्य सेवा, उद्योग व्यवसायांना प्रोत्साहन, दुर्बल घटकांचे संरक्षण. बघा काय सांगितले की आपल्या देशाला लागलेल्या ज्या पण सीमारेषा आहेत, सीमारेषा म्हणजे काय, आपल्या देशाला लागलेले जे इतर राज्य आहेत, इतर राष्ट्र आहेत, त्यांच्यापासून आपले संरक्षण करणे. जसे भारताला लागलेली पाकिस्तानची जी बॉर्डर आहे, सीमा आहे, तिथून भारता पाकिस्तानापासून ते भारताचे रक्षण करणे. नेपाळ झालं, हा परत इकडे श्रीलंका झालं, तर हे जे राष्ट्र आहेत ते आपल्या भारताबरोबर काय शेअर करत असतात, सीमा शेअर करत असतात, बॉर्डर शेअर करतात. मग आपल्या सीमारेषांचे काय करणे, संरक्षण करणे, परकीय आक्रमणांपासून जनतेचे रक्षण करणे. सांगता येत नाही की जे परकीय राष्ट्र असतात ते कधी आपल्यावर आक्रमण करतील, त्यासाठी जे आर्मी असते त्यांना नेहमी सतर्क राहावं लागतं. परत दारिद्र्य निर्मूलन, जर एखाद्या देशामध्ये खूपच जास्त दारिद्र्य असेल, खूपच जास्त गरिबी असेल तर ते पण चांगलं नाही आहे. म्हणून ते कशा पद्धतीने गरिबी गरीब लोकांना मध्यम लोकांमध्ये किंवा साधारण लोकांमध्ये आणण्याचं कामसुद्धा शासनाचं आहे. म्हणून शासन काय करत असते, वेगळ्या वेगळ्या योजना घेऊन येत असते. त्याचप्रमाणे रोजगार रोजगार निर्मिती करणे. आता रोजगार निर्मिती करणे खूप आवश्यक आहे. जेव्हा लोकांच्या हाताला काम असेल तेव्हा लोक आपल्या कामामध्ये व्यस्त असतील, लोकांजवळ पैसे असतील. शिक्षण व आरोग्य सेवा, देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाचा अधिकार आहे आणि चांगले आरोग्य त्यांना लाभलं पाहिजे हे पण बघण्याचं काम कोणाचं आहे, शासनाचं.
परत दिलेलं आहे की दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला, बालके, आदिवासींच्या प्रगतीसाठी उपाययोजना इत्यादी गोष्टी सगळं कोण बघत असतो तर शासन बघत असतो. आणि शासनाला यासाठी काय करावे लागतात? कायदे करावे लागतात, लॉज बनवावे लागतात. आणि कायद्याच्या अंमलबजावणीद्वारे समाजात योग्य ते बदल घडवून आणावे लागतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास आधुनिक काळातील शासनाला अवकाश संशोधनापासून ते सार्वजनिक स्वच्छतेपर्यंतच्या सर्व बाबीसंबंधी निर्णय घ्यावे लागतात. म्हणजे आताचं जर आपण बघितलं आधुनिक काळातलं जे शासन आहे त्याला फक्त या छोट्या छोट्या गोष्टी बघून होत नाही, तर त्याला लिटरली अवकाशापासून म्हणजे स्पेसचं स्पेस रिसर्चपासून ते त्यांना पब्लिक टॉयलेटपर्यंत त्यांना बघावं लागतं की तिथली सुरक्षित तिथली काय म्हणतात सा साफ स्वच्छता स्वच्छता वगैरे कशी आहे हे सुद्धा बघण्याचं काम त्या शासनाचं असतं. संविधानाचा अर्थ व त्याची आवश्यकता समजून घेतल्यानंतर आता आपण भारताच्या संविधानाची निर्मिती कशी झाली हे जाणून घेऊ. आतापर्यंत आपण बघितलं की संविधानामुळे आपल्याला काय अधिकार मिळतात किंवा त्याचा काय उपयोग आहे, कशा पद्धतीने त्याची कशा पद्धतीने ते त्याला का म्हणून आपण संविधान म्हणतो, काय आहे नेमकं हे सगळं आपण समजून घेतलं. पण संविधानाची निर्मितीची पार्श्वभूमी काय होती, का म्हणून संविधान बनवण्यात आलं ते आपण आता बघणार आहोत पुढे. भारताच्या संविधान निर्मितीला इसवी सन एकोणीसशे छेचाळीस पासूनच सुरुवात झाली. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालणार नाही, तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल असा स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांचा आग्रह होता. बघा, आपल्या देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं. पण जेव्हा स जेव्हा सगळीकडे अशा पद्धतीचं म्हणजे समज पसरला होता की आपल्या देशाला लवकरच स्वातंत्र्य मिळणार आहे, तर त्याच्यासाठी एकोणीसशे छेचाळीसपासूनच संविधान निर्मितीला वाव संविधान निर्मितीला सुरुवात झाली होती. आता असं का? कारण भारताच्या लोकांना वाटत होतं की ब्रिटिशांनी जे कायदे बनवलेले आहेत त्या कायद्यानुसार आमचा स्वतंत्र भारत हा चालणार नाही, तर आमच्या लोकांच्या मनानुसार किंवा आम्हाला जे पाहिजे आहे त्यानुसार स्वतंत्र भारत हे चालणार, असा नेत्यांचा त्यावेळेसचा आग्रह होता. आणि म्हणून संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती आणि त्या समितीला म्हणतात संविधान सभा. आता आपण बघणार आहोत संविधान सभा. इथे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा फोटो दिलेला आहे आणि ते कोण होते हे पण आपण पुढे बघूया. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. तत्पूर्वी भारतावर इंग्रजांचे राज्य होते. त्याच्या आधी कोणाचे राज्य होते तर इंग्रजांचे होते.
राज्यकारभारांच्या सोयीसाठी मुंबई प्रांत, बंगाल प्रांत, मद्रास प्रांत यासारखे विभाग पाडले होते. त्यावेळेस ब्रिटिशांनी काय केलं होतं की त्यांना राज्यकारभार सोपं झालं पाहिजे म्हणून, जसं आत्ता आपल्याकडे वेगवेगळे राज्य दिसून येतात, जसं महाराष्ट्र, पंजाब, गुजरात असे वेगळे वेगळे, पश्चिम बंगाल वगैरे. त्यावेळेस फक्त ब्रिटिशांनी तीन प्रांत तयार केले होते कारभारासाठी म्हणून. एक होता मुंबई प्रांत, बंगाल प्रांत आणि तिसरा होता मद्रास प्रांत. हे असे तीन प्रांत त्यांनी तयार केलेत. आणि या प्रांतामधील कारभार तेथील लोकप्रतिनिधींमार्फत चालवला जात होता. तर तिथून जे लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी होते ते याचा कारभार बघत होते या तिन्ही प्रांतांचं. ठीक आहे. त्यानंतर दिलेलं आहे की त्याचबरोबर देशातील जो काही उरलेला भाग आहे तेथील कारभार स्थानिक राजे पाहत होते. अशा भागांना संस्थाने म्हणत. जिथे कारभार राजे पाहत होते त्या भागांना काय म्हणत होते? संस्थान. आणि त्यांचे प्रमुख जे होते त्यांना संस्थानिक असे म्हणून ओळखले जाते. ते राजांना काय म्हटलं जात होते? संस्थानिक. आणि त्यांचं जे राज्य होतं त्याला संस्थान. संविधान सभेत प्रांत आणि संस्थानाचे प्रतिनिधी यांचा समावेश होता. जेव्हा ही संविधान सभा तयार करण्यात आली तेव्हा या लोकांचा पण समावेश होता. संविधान सभेत एकूण किती सदस्य होते तर दोनशे नव्याण्णव, टू नाईन्टी नाईन सदस्य होते. दोनशे नव्याण्णव सदस्यांनी सहभाग घेतला होता जेव्हा संविधान सभा तयार करण्यात आली होती. आणि त्या सभेचे जे अध्यक्ष होते ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आता बघा, याच्यामध्ये सर्वात जास्त मोठा योगदान जे कोणाचं आहे ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आता मसुदा समिती म्हणजे काय, मसुदा म्हणजे काय, तर संविधान बनवण्यासाठी एक कच्चा का कच्चा आलेख जो त्यांनी तयार केला होता ते कोण होते तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. की आपल्या भारताचे संविधान कसं असायला पाहिजे हे जे तयार केलं होतं ते कुणी केलं होतं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आता बघा, त्यांचा विविध देशांच्या संविधानांचा गाढा अभ्यास होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधान संविधानाचा मसुदा तयार केला. आता त्यांनाच हे काम का देण्यात आलं होतं एवढ्या लोकांमध्ये, कारण त्यांचा प्रत्येक देशाचं जे संविधान होतं त्याचं त्या त्याबाबतचा जो अभ्यास होता त्यांचा प्रगाढ असा खूप असा प्रबल असा अभ्यास होता त्यांचा, आणि त्यामुळे त्यांच्याकडे ही कामगिरी सोपवण्यात आली होती. तर त्यांनी काय केलं, सगळ्या देशांचं संविधान वाचून काढला, अभ्यास केला, अहोरात्र मेहनत करून त्यांनी एक कच्चं एक कच्चं प्रारूप एक तयार केलं संविधानाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. आता आंबेडकरांनी तयार केलेला जे मसुदा होता ते सगळ्या संविधान सभेपुढे मांडण्यात आलं. आता बघा, त्यावर कलमांवर चर्चा झाली. अनेक कलमे होती त्याच्यामध्ये, तर त्याच्यावर चर्चा झाली. अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. जे जे लोकांना पटलं नाही, संविधान सभेला पटलेलं नाही, त्यावर काय झाली, चर्चा झाली, त्याच्यावर दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. आणि मग संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्याचे, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्याचे, तसेच संविधान सभेच्या सूचनांनुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे, प्रत्येक तरतूद निर्दोष करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. बघा, जे जे संविधान सभेने मसुदे संदर्भात ज्या चुका सांगितल्या किंवा ज्या गोष्टी सुधारण्यास सांगितलं, फेरबदल करण्यास सांगितलं किंवा त्याच्यावर प्रश्न विचारण्यात आले, या सगळ्यांचं उत्तर देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि निर्दोषपणे क ही प्रत्येक गोष्ट इतक्या व्यवस्थितपणे त्यांनी मांडली आणि फायनल त्यांनी एक काय केलेलं आहे, संविधान तयार केलं. म्हणून त्यांना काय म्हटलं जाते, संविधानाचे शिल्पकार. भारतीय संविधानाचे शिल्पकार कोणाला म्हणून ओळखलं जातं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. संपूर्ण संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर संविधान सभेने त्यास मान्यता दिली व त्याचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी केला. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे स्टुडंट, की संविधान जे आहे ते पूर्ण झाल्यानंतर त्याला मान्यता देण्यात आली आणि त्याचा स्वीकार कधी करण्यात आला, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. म्हणून सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ज्याला आपण काय म्हणून म्हणत असतो, प्रजासत्ताक दिन पासून संविधानातील तरतुदीनुसार देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून काय झालेलं आहे, देशाचा राज्यकारभार चालवण्यास काय झाली, सुरुवात झालेली आहे. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपण दोन आपण तीन दिवस साजरे करत असतो. एक आहे, तसे तर भरपूर दिवस साजरे करतो, पण आपल्याला जे माहिती असायला पाहिजे या पाठानुसार, एकतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ज्या दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, दुसरा सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन आणि तिसरा आहे सव्वीस जानेवारी जे आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आता इथे काही नेत्यांचे फोटोज दिलेले आहेत ज्यांचा अग्रणी असा सहभाग संविधान सभेमध्ये होता. तर स्टुडंट, हे होतं, हा होता पाठ जे तुम्हाला समजलं असेल I hope. जर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.